केंद्र सरकारच्या नोकरी आणि शिक्षणासाठी ईडब्ल्यूएस दाखल्याचा लाभ मराठा समाजाने घ्यावा, मंगेश दळवी यांचे आवाहन. शासन निर्णयानुसार केंद्र स्तरावर मराठा समाज खुल्या प्रवर्गात मोडत असल्याने त्यांना केंद्र सरकारच्या नोकरी आणि शिक्षणासाठी आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकात म्हणजे ईडब्ल्यूएस दाखल्याचा लाभ मिळत आहे. यामध्ये नीट, जे डबल ई किंवा केंद्राची कोणतीही भरती प्रक्रिया असेल तर सकल मराठा समाजातील विद्यार्थ्यांना याचा फायदा होणार आहे. सकल मराठा समाजाच्या वतीने तहसीलदारांना निवेदन दिल्यानंतर त्याची माहिती घेत तहसीलदार तानाजी शेजाळ आणि नायब तहसीलदार कालेकर यांनी दोन दिवसात ईडब्ल्यूएसचा पहिला दाखला दिला आहे. सध्या राज्यात एस ई बी सी लागू असले तरी केंद्रात ईडब्ल्यूएस आजही मराठा समाजाला लागू आहे. त्यामुळे कोणताही गैरसमज न करता विद्यार्थ्यांनी आणि पालकांनी याचा फायदा करून घ्यावा असे आवाहन मंगेश दळवी यांनी केले आहे. सकल मराठा समाजाच्या वतीने तहसीलदारांना निवेदन दिल्यानंतर त्याची माहिती घेत तहसीलदार तानाजी शेजाळ आणि नायब तहसीलदार कालेकर यांनी दोन दिवसात ईडब्ल्यूएसचा पहिला दाखला दिला आहे. सध्या राज्यात एस ई बी सी लागू असले तरी केंद्रात ईडब्ल्यूएस आजही मराठा समाजाला लागू आहे. त्यामुळे कोणताही गैरसमज न करता विद्यार्थ्यांनी आणि पालकांनी याचा फायदा करून घ्यावा असे आवाहन मंगेश दळवी यांनी केले आहे. Kiran Bandhankar, Sanwad Marathi live, Pen.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.